मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बना लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस जरूर आऊंगा. एक डिसेंबर दोन हजार एकोणीसचा तो दिवस. विरोधी पक्षनेते असलेल्या देवेंद्र फडणवीसांचं भाषण तुफान गाजलं. उद्धव ठाकरेंनी बेटकुळ्या काढत एकशे सहा आमदार असणाऱ्यांना घरी बसवलं असं म्हणत भाजपची खिल्ली उडवली. मुख्यमंत्री म्हणून केलेलं उद्धव ठाकरेंचं भाषण तर सुमार होतंच, पण त्यात जनतेच्या हिताच्या गोष्टी दूरच, पण सुडाच्या भावनाच जास्त होत्या. सुप्रिया सुळेंनीही हिणवत अकेला देवेंद्र क्या करेगा असा सवाल विचारला होता. विरोधी पक्षनेते म्हणून देवेंद्र फडणवीसांची ती टर्म चांगलीच गाजली. पण एक दिवस असा आला ज्या दिवशी ज्या ठाकरेंनी भाजप नेत्यांना घरी बसवण्याची भाषा केली होती त्यांचे सरकार एका रात्रीत उलथले आणि अकेला देवेंद्र क्या क्या कर सकता है हे तेव्हा उद्धव ठाकरे, स्वतःला महाचाणक्य म्हणून घेणारे शरद पवार आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळेंनीही पाहिलं. आजही तीच परिस्थिती आहे. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण यांनी तेरा फेब्रुवारीला भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशाच्या एक दिवस आधीपासूनच काँग्रेसच्या नेत्यांची अस्वस्थता त्यांना लपवता येणं शक्य दिसत नव्हतं. हा काँग्रेससाठी खूप मोठा धक्का होता. काँग्रेसमध्ये भूकंप होणार का? अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश आणि येऊ घातलेल्या राज्यसभा निवडणुकींचं काय कनेक्शन आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. राज्यसभेच्या सोळा राज्यातील रिक्त होणाऱ्या छप्पन्न जागांसाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. या छप्पन जागांमध्ये महाराष्ट्रातील सहा जागा आहेत, ज्यासाठी सत्तावीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. महाराष्ट्रातील सहा राज्यसभा जागांचा विचार करता भाजपचे प्रकाश जावडेकर, व्ही मुरलीधरन, नारायण राणे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांचा खासदारकीचा कार्यकाळ संपत आहे. याशिवाय काँग्रेसचे कुमार केतकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या वंदना चव्हाण यांच्या राज्यसभा सदस्यत्वाची मुदत संपत आहे. राज्यातील बदललेली सत्ता समीकरणे आणि शिवसेना राष्ट्रवादीतील फूट यानंतरची ही पहिली निवडणूक असणार आहे. कमी संख्याबळामुळे या निवडणुकीत महाविकास आघाडीचा चांगलाच कस लागणार आहे. अशात अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर आता त्यांच्यासोबत अजून काही आमदार काँग्रेसला रामराम ठोकणार असल्याच्या चर्चा आहेत, पण अद्याप अशी कोणतीही घोषणा झालेली नाही. पण यामुळे राज्यसभा निवडणुकीत अनेक समीकरणे बदलणार असल्याचा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून वर्तवला जात आहे. राज्यसभेच्या निवडणुकांसाठी सर्व पक्षांची सद्यस्थिती आणि अशोक चव्हाणांच्या पक्षांतराचे काय परिणाम होतील हे पाहूयात. राज्यसभा निवडणूक विजयी होण्यासाठी कोणत्याही उमेदवाराला ठराविक मतं आवश्यक असतात. या मतांची संख्या जागेच्या संख्येवर अवलंबून असते. सध्या राज्यातील विधानसभेतील बलाबल पाहता प्रत्येक उमेदवाराला या निवडणुकीत किमान बेचाळीस आमदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडे सोळा आमदार, शरद पवार गटाकडे फक्त अकरा आमदार, तर दुसरीकडे महायुतीतील भाजपकडे एकशे चार आमदार, राष्ट्रवादीकडे बेचाळीस आमदार आणि शिवसेनेकडे चाळीस आमदार आहेत.
अशोक चव्हाणांनी राजीनामा दिल्यानंतर आता काँग्रेसकडे त्रेचाळीस आमदार आहेत. याचबरोबर इतर पक्ष आणि अपक्ष मिळून अठ्ठावीस आमदार आहेत, तर चार जागा रिक्त आहेत. या निवडणुकीत आपल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी महायुती व महाविकास आघाडी अतोनात प्रयत्न करतील. सर्व पक्षांकडे असलेले संख्याबळ पाहता शरद पवार आणि उबाठा गट स्वबळावर एकही उमेदवार निवडून आणू शकणार नाहीत. दुसरीकडे भाजप दोन, राष्ट्रवादी एक आणि शिवसेना एक जागा सहज निवडून आणू शकते. संख्याबळानुसार काँग्रेस एक जागा जिंकेल असंही चित्र आहे. पण अशोक चव्हाणांचा पक्षप्रवेश इथं एक ट्विस्ट घेऊन येतो. अशोक चव्हाणांनी पक्ष सोडला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. त्यावेळी त्यांच्यासोबत अनेक मंडळी पक्ष सोडून जातील असं बोललं जात होतं. सध्या तरी या हालचाली होताना दिसत नाहीयेत. त्यांच्यासोबत अन्य कुणीही राजीनामा दिला नाही. मात्र इथेच खरी काँग्रेसची गोची होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी भाजप मुख्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत याची चुणूक दाखवून दिली. काँग्रेसला स्वतःचे नेते टिकवता येत नाहीत, त्यांना स्वतःच्या पक्षातील नेत्यांची चिंता नसेल त्याला आम्ही काही करू शकत नाही, असं म्हणत फडणवीसांनी आगामी भूकंपाची चाहूल दिली आहे. आणि हा भूकंप राज्यसभा निवडणुकांच्या मुहूर्तावरच होऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. महाराष्ट्राने यापूर्वी राज्यसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीतही असा भूकंप पाहिलाय. या तर्काचा विचार केल्यास यावेळीही तशीच शक्यता व्यक्त केली जात आहे. अशोक चव्हाणांसोबत येणाऱ्या आमदारांनी राजीनामा दिल्यास ते आमदार राज्यसभेसाठी मतदान करू शकणार नाहीत. त्याऐवजी ते राज्यसभेच्या वेळी भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यास अशोक चव्हाणांना किंवा मग अशोक चव्हाण सांगतील त्या नेत्यांना मतदान करू शकतात. ही गोष्ट सध्याच्या प्रदेश काँग्रेसला अस्वस्थ करत आहे. नाना पटोले सध्या दिल्लीत ठाण मांडून बसलेत. त्यांनी पक्षश्रेष्ठींशी भेट घेऊन राज्यसभेतील या संभाव्य धोक्याची चर्चा केली आहे. आता पाहूयात शिल्लक राहिलेल्या पक्षांकडे, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला सोबत घेऊनही काँग्रेसला केवळ एकच उमेदवार निवडून आणता येणार आहे. भाजपकडे एकशे चार, शिवसेनेकडे चाळीस आणि राष्ट्रवादीकडे बेचाळीस मते आहेत. प्रत्येकी बेचाळीस बेचाळीस मते देऊन भाजपचे दोन, राष्ट्रवादीची बेचाळीस मते घेऊन एक आणि शिवसेना एक जागा जिंकू शकेल. यामुळे चार जागांचं चित्र जवळपास स्पष्ट आहे. पाचव्या जागेसाठी भाजपला काही मतांची आवश्यकता भासेल. त्यासाठी कमी पडणारी मते ही काँग्रेसकडून मिळवण्याचा प्रयत्न केला जाईल, ज्यामुळे पाचवा महायुतीचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. काँग्रेसची मते फुटल्यास महाविकास आघाडी एकत्रित मिळून एकच उमेदवार निवडून आणू शकेल व दुसऱ्या जागेसाठी त्यांना अपक्ष आमदार आणि इतर पक्षांचा आधार घ्यावा लागेल. पण मागील राज्यसभा निवडणुकीच्या वेळीचा इतिहास पाहता याची चिन्हे दिसत नाहीत. अशोक चव्हाण हे महाराष्ट्रातील मोठं नाव आहे. त्यांच्यासोबत पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यातून काही आमदार आहेत अशा चर्चा आहेत.
देवेंद्र फडणवीसांनीही आगे आगे देखो होता है क्या म्हणत काँग्रेसमध्ये आणखी भूकंपांचा इशारा दिला होता. त्यामुळे हे अशोक चव्हाणांच्या नेत्यांनी राजीनामे न देता राज्यसभेला क्रॉस वोटिंग केले तर मात्र काँग्रेसची चांगलीच गोची होणार आहे. मागील राज्यसभा निवडणुकीच्या वेळीही देवेंद्र फडणवीसांनी आपल्या कुशल डावपेचांच्या जोरावर अशक्य वाटत असतानाही एका अधिकच्या जागेवर विजय खेचून आणला होता आणि ते होते कोल्हापूरचे धनंजय महाडिक. अशाच प्रकारची खेळी आता काँग्रेससोबत खेळली जाऊ शकते. आधी सांगितल्याप्रमाणे भाजप दोन, शिवसेना एक आणि राष्ट्रवादी एक अशा चार जागा तर महायुतीच्या जवळपास निश्चित आहेत. महत्त्वाची लढाई ही उर्वरित दोन जागांसाठी होईल. त्यामुळे अशोक चव्हाणांच्या शिलेदारांकडून क्रॉस वोटिंग झाल्यास महाविकास आघाडी फक्त एक जागा निवडून आणू शकेल आणि पुन्हा एकदा मागच्या निवडणुकीप्रमाणे यावेळीही फडणवीसांच्या राजनैतिक कुशलतेचाच विजय होईल. तुम्हाला काय वाटतं, अशोक चव्हाणांसोबत जाण्यास इच्छुक आमदार क्रॉस वोटिंग करतील का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.